पनवेल उरण महाविकास आघाडी, आमच्या सोबतीनं काम करणारे रिपब्लिकन विचारांचे सारे सहकारी पक्ष, मनसे, पनवेलमधील साऱ्या सामाजिक संघटना ज्या प्रॉपर्टी टॅक्सच्या विषयावर जनतेच्या सोबतीनं काम करत आहेत आणि आमचे सारेच मित्रपक्ष यांच्या वतीनं उद्या सकाळी 10 वाजता अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जमून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर जाऊन त्यांना अभिवादन करून लाईनाळी मार्गे पनवेल महानगरपालिकेच्या कार्यालयावर एक मोर्चा आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये 10-12 हजार पनवेलकर सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. विषय जो आहे की पनवेलकर गेले 5 वर्ष मालमत्ता कराच्या विषयावर सत्ताधाऱ्यांशी आणि प्रशासनाशी झगडतायत. चर्चा केली, आंदोलनं केली, त्या ठिकाणी मोर्चे केले, धरणे आंदोलन केले, ठिय्या आंदोलन केले. विधान परिषदेमध्ये मी 3-4 वेळा स्वतः विषय काढला. त्या विषयाला देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील यांनी सकारात्मक उत्तरं दिली. तरीही शासन पनवेलकरांना या शास्तीच्या बाबतीत दिलासा देत नाही हे बघितल्यानंतर आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टानं आमचं म्हणणं नाकारल्यानंतर आम्ही सुप्रीम कोर्टातही गेलो. या विषयावर सर्वदूर सर्व पर्याय पनवेलकर प्रॉपर्टी टॅक्सची जी आकारणी अमानवी झालेली आहे त्याच्या विरोधात लढत असताना प्रॉपर्टी टॅक्सची फेररचना राहिली बाजूला, प्रॉपर्टी टॅक्समध्ये दिलासा राहिला बाजूला, वर पनवेल सर्वसामान्य पनवेलकराकडून 15 ऑगस्टपर्यंत 10%, 15 ते 30 ऑगस्ट 25%, 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर 50% आणि 15 सप्टेंबर नंतर 75% व्याजासह 2016, 17, 17, 18, 18, 19, 19, 20, 20, 21, 21, 22 ते 24, 25 पर्यंत हा कर एकरकमी भरण्याचं फरमान एक प्रकारे शासकीय योजनेच्या माध्यमातून, अभय योजनेच्या माध्यमातून आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, एकनाथ शिंदे साहेबांचे रामदास शेवाळे ही मंडळी लागतायत आणि वर संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये 20 बाय 40चे धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद महाराष्ट्र शासन, धन्यवाद एकनाथ शिंदे साहेब, धन्यवाद महाराष्ट्र शासन असे बॅनर लावून प्रजेला, जनतेला या ठिकाणी गुमराह करायचा प्रयत्न करता, याच्या विरोधात मोर्चा आयोजित केलेला आहे. माझी माझ्या सगळ्या सहकारी पक्ष, सहकारी संघटनांच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की पनवेलकरांच्या प्रश्नावर, पनवेलकरांच्या प्रॉपर्टी टॅक्ससाठी पनवेलकरांच्या ताकदीवर आपण मोठ्या संख्येनं या मोर्चाला जमूया आणि आपला आवाज इतका बुलंद काढूया की तो देवेंद्र फडणवीस दोनही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचेल आणि पनवेलकरांना या मोर्चातून जुलमी कर रचनेपासून आणि त्याच्यावर घेतलेल्या जाणाऱ्या व्याजापासून सवलत मिळेल. त्या दृष्टीनं हा मोर्चा आहे. आपण मोठ्या संख्येनं या मोर्चाला सहभागी व्हावे असे विनंती.